तर मालवणामध्ये शिवपुतळ्याचं पुनर्निर्माणाचं काम वेगात सुरू झालेलं आहे. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शिवपुतळा प्रकरणी राजकारण सुद्धा वेगात केलं गेलं आहे. मालवणामध्ये शिवपुतळ्याचं पुनर्निर्माण वेगात सुरू झालंय. या पुतळ्याचा काही भाग कोसळला होता, त्यानंतर या शिवपुतळ्याचं पुनर्निर्माण वेगात सुरू झालंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला, याबद्दल आम्हाला अति दुःख होतंय. शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो. खरं तर गेल्या 6 महिन्यापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्यावेळी पुतळ्याच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या, वृत्तपत्रात सुद्धा आल्या होत्या, परंतु त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करतायत ते आपल्या विरोधात असतात त्यांनी समज करून घेतला.
या प्रकरणी मविआनं महायुतीला धारेवर धरलंय, पाहूयात.
अरे, छत्रपती शिवरायांचं काम पुतळ्यांचं उभारणी करताना सुद्धा निकृष्ट दर्जाचं करताय, तिथे सुद्धा तुम्ही टक्केवारी खाताय. म्हणजे तुम्हाला महाराजांना सोडायचं, महाराजांना सुद्धा सोडायचं नाही टक्केवारी आणि कमिशन खाताना, हे यातून स्पष्टपणे दिसत आहे. ही दलाली आहे.
याची जबाबदारी ही या महाराष्ट्र सरकारची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरायचं, पण त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या कोणतीही काळजी ह्या सरकारने घेतली नाही. महाराष्ट्रातला सगळा छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर श्रद्धा असणारा सर्व समाज आज या सरकारची निषेध करतोय असं मला वाटतं.